नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवलीत चाललंय तरी काय? हाकेच्या अंतरावर पोलिस स्टेशन मात्र भर रस्त्यात गुंडांची दहशत. चाकूची धाक दाखवून दोघांना लुटले. नागरिकांच्या एकजुटीने पकडले गेले लुटारू. भर रस्त्यात चाकूचा धाक दाखवत एका तरुणाला दोन लोक लुटत होते. त्या तरुणाने मदतीसाठी ओरडण्यास सुरुवात केली.
त्याच्या मदतीसाठी दुसरा तरुण सरसावला. त्या तरुणाच्याही गळ्यावर चाकू ठेवून त्याला देखील लुटण्यात आले. जे लोक मदतीसाठी पुढे येत होते त्यांना देखील चाकूचा धाक दाखवून या दोन लुटारूंनी खूप दहशत माजवली. अर्ध्या तासानंतर पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. त्या दोन्ही लुटारूंना अटक केली. तेजस देवरुखकर आणि सुजित थोरात अशी या लुटारू तरुणांची नावे आहेत. या दोघांच्या विरोधात यापूर्वी देखील गुन्हे दाखल आहेत. डोंबिवली शहरात भर रस्त्यात दोन तरुण चाकूचा धाक दाखवून लोकांना लुटत आहे. या घटनेमुळे डोंबिवलीतील नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. सुभाष हेमाडे, डीसीपी डोंबिवली यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी रात्री 10 वाजायच्या सुमारास पोलीस ठाण्यात एका अज्ञात व्यक्तीने फोन केला की टिळकनगर येथील SBI bank समोरील रोडवर काही इसम मारामारी करत आहे. त्यानुसार सिनियर PI यांच्या आदेशानुसार डिटेक्शन पथकातील API Bharade, PSI आणि SI व इतर स्टाफ घटनास्थळी पोहोचला. त्यांनी तेथील दोन इसमांना जे मारामारी करत होते त्यांना ताब्यात घेतले व त्यानंतर कळाले की फिर्यादी व एक व्यक्ती अशा दोघांकडून मारहाण करून व चाकूचा धाक दाखवून 4000 रुपयाची रोख रक्कम लूट केली आहे. दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले आहे. दोन्ही आरोपी रेकॉर्डवरील आहेत. त्यांचा प्रिव्हियस रेकॉर्ड या पोलीस स्टेशनमध्ये आहे. डोंबिवली आणि मानपाडा येथील टिळकनगर पोलीस स्टेशनमध्ये त्यांचे रेकॉर्ड आहे. आरोपींना कोर्टात हजर केल्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनमधून रिमांड भेटणार आणि त्यानंतर त्यांना NCR मंजूर झालेला आहे.
दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास पोलीस ठाण्यास एका अज्ञात व्यक्तीने फोन केला की टिळकनगर येथील SBI बँकेसमोर रोडवर काही इसम मारामारी करत आहे. त्याप्रमाणे सिनियर PI Dombivli यांच्या आदेशाप्रमाणे डिटेक्शन पथकातील API Bharade, PSI Desai व इतर स्टाफ असा घटनास्थळी पोहोचला. त्यांनी दोन इसमांना जे काही मारहाणी करत होते त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्याने कळालं की त्यांनी फिर्यादी व एक व्यक्ती अशा दोघांकडून मारहाण करून त्यांनी चाकूचा धाक दाखवून 4000 रुपये रोख रक्कम अशी लुटलेली होती. दोन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. दोघे आरोपी हे रेकॉर्डवरील आहेत. त्यांचा प्रिव्हियस रेकॉर्ड या पोलीस स्टेशनमध्ये आहे. डोंबिवली आणि डोंबिवली हद्दीतील मानपाडा आणि टिळकनगर पोलीस स्टेशन हद्दीत त्यांचे रेकॉर्ड आहे.
आरोपींना कोर्टात हजर केल्यानंतर त्यांची एक दिवस पोलीस कस्टडी रिमांड भेटला आणि त्यानंतर आता ते त्यांना MCR मंजूर झालेला आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.